आगामी लोकसभा निवडणूक शांततेच्या मार्गाने तसेच निर्भयपणे पार पाडावी, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तडीरामांना आळा घालण्यासाठी अवैधरित्या मद्य विक्रीसह वाहतूक रोखण्यासाठी पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आतापर्यंत 28 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल करून मुद्देमालासह पकडून गुन्हे दाखल करून अवैधरित्या त्या व्यवसाय करणाऱ्या 28 जणांच्या मुसक्या आवळल्या आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार मनोज केदारे यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात बीट जमादार व पोलीस कर्मचारी यांचे पथक गठीत करून पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध ठिकाणी छापे टाकून तसेच संशयास्पदरित्या दुचाकी वाहने नाकाबंदी करून मुद्देमालासह पकडून 28 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन व्हावे, आचारसंहिता लागू आहे, आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी आतापर्यंत बोरगाव मंजू पोलीस प्रशासनाच्या वतीने 300हून अधिक पोलीस दप्तरी नोंद असलेल्या गुन्हेगार विरुद्ध प्रतिबंधात्मक कार्यवाही केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी जनतेने पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे ठाणेदार मनोज केदारे यांनी आवाहन केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.